नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की जवळपास आपल्या सोयाबीनची पेरणी आपल्या भागामध्ये सर्वच महाराष्ट्रभर झालेली आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी soybean पिवळे पडण्याचे आपल्याला शेतकऱ्यांचे बरेचसे फोन येत आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये soybean पिवळं पडताना त्याची कारणे आणि उपाययोजना हा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेला आहे. मी अनिल गाभणे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, आपल्यासोबत soybean पिवळे पडण्याची कारणे आणि उपाययोजना यावर आपण आता यासोबतची माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहित आहे की soybean जे पिवळं पडते आपलं सुरुवातीच्या काळामध्ये, तर याची प्रामुख्यानं कारणं जी आहे तर अतिवृष्टी किंवा सततचा पाऊस, सततचा पाऊस किंवा ढगाळ वातावरण असते, त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा वेळा soybean आपलं पिवळं पडतं. दुसरं महत्त्वाचं प्रमुख कारण आहे की अपुरा पाऊस, म्हणजे जास्त पाऊस झाला तरी soybean पिवळं पडतं आणि कमी पाऊस झाला तरी कमी पडतं. त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये शक्यतोवर जर हा पावसा जर योग्य प्रमाणात त्याचं वितरण झालं नाही तर त्याच्यात अन्नद्रव्याच्या कमतरता सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्यानं नत्र, लोह आणि पोटॅशियम याची कमतरता आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे आपलं soybean पिवळं पडतं. त्यानंतर या वाढीच्या कालावधीमध्ये किंवा soybean परिपक्व होण्याच्या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्या soybean पिकावर येत असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा आपलं soybean जे आहे हे पिवळं पडण्यास सुरुवात होते. त्यानंतर काही भागामध्ये पाहतो आपण की सूत्रकृमीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे पॅचेसमध्ये soybean आपलं पिवळं पडलेलं दिसतं. त्यानंतर जर पाहिलं आपण बऱ्याच वेळा काही जमिनी ज्यांचं माहीत आहे की बाबा कॅल्करियस सॉइल आहे, पी एच जास्त आहे जे जमिनीच्या, आणि ज्या कॉम्पॅक्ट असतात घट्ट जमिनी ज्यामध्ये हवा खेळती न राहते, त्यामुळं सोयाबीनच्या मुळाची वाढ न झाल्यामुळे बऱ्याच वेळा soybean आपलं पिवळं पडतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की तणनाशकाचा अयोग्य वापर. बऱ्याच वेळा तणनाशकं जी काही शिफारशीत दिलेली असतात त्याचा वापर आपण योग्य पद्धतीनं करत नाही, त्यामुळं बऱ्याच वेळा आपलं soybean आपल्याला एखादा झटका किंवा पिवळं पडल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि एखाद्या वेळेस समजा शेवटचं की विजाचा कडकडाट किंवा गाराचा पाऊस झाला, अचानक जर वातावरण बदलामुळे आपल्याला एकदम आपल्या भागामध्ये जर पाऊस झाला तर त्यामुळे कधी कधी soybean पिवळं पडण्याची शक्यता असते. तर त्यानंतर आपण एक एक कारण याच्यामध्ये जाणून घेऊ आणि त्याच्या त्याच्यामध्ये पाहू. त्यानंतर जर पहिलं पाहिलं आपण तर आपल्याला दिसते अतिवृष्टी, सतत पाऊस आणि ढगाळ वातावरणामध्ये काय होतं की जमिनीमध्ये ॲक्च्युअल ओलाव्याचं प्रमाण जास्त होतं आणि ओलावा जास्त झाल्यामुळे जमिनीमध्ये वापसा कंडिशन राहत नाही, त्यामुळे काय होतं हवेचं प्रमाण कमी होतं. हवेचं प्रमाण कमी झाल्यानंतर काय होतं की ज्याला आपण जवळपास हवा नसल्यामुळे ते काय अन्नद्रव्य ते मुळं घेऊ शकत नाही आणि त्यामुळे काय होते, बऱ्याच वेळा ज्या आपल्याला नत्राच्या गाठी असतात सोयाबीनच्या पिकावर, त्या गाठी नत्र घेऊन गाठी मोठ्या प्रमाणात तयार होत नाही आणि त्यामुळं काय होतं की सततचे ढगाळ वातावरण, प्रकाश संश्लेषणमध्ये बाधा आणि त्यामुळं नत्राच्या गाठीची कमतरता, त्यामुळं आपल्याला सर्वात जास्त या कालावधीमध्ये आपल्याला झाडाची वाढ कमी दिसते, अन्नद्रव्य घेतल्यानंतर झाड पिवळं पडू लागतं. तर त्यासाठी जर उपाययोजना करायची असेल आपल्याला तर त्याच्यामध्ये शेतात जर असं वाटलं की पाणी जास्त प्रमाणात साचलेलं आहे तर उताराच्या साईडला आपल्याला चर काढणं गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा वापसा कंडिशन आपल्या शेतामध्ये येईल तेव्हा एखादी डवरणी देणं गरजेचं आहे, कारण वापसा पिकासाठी अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर तज्ज्ञाचा सल्ला घेऊन आपल्या शेतामध्ये नेमकं कशाची कमतरता आहे, कोणत्या अन्नद्रव्याची आपल्या पिकावर कमतरता आहे कमतरता आहे हे लक्षात घेऊन तेरा झिरो पंचेचाळीस नावाचं जे काही मार्केटमध्ये विद्राव्य खत मिळते त्याची शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा भाग येतो, जसा पाऊस जास्त झाला तसं बऱ्याच वेळा ड्रॉट ज्याला म्हणतो आपण, पंधरा ते दिवस सोयाबीन पेरल्यानंतर किंवा उगवल्यानंतर पाऊसच येत नाही. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की जे ओलावा नसल्यामुळे जमिनीमध्ये पिकाची वाढ कमी होते आणि परत अन्नद्रव्य झाड घेऊ शकत नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपलं सोयाबीन पिवळं पडते. त्यामुळे एखाद्या वेळेस जर आपल्याकडे सिंचनाची याची उपाययोजना करायची असेल आपल्याला तर सिंचनाची सोय असली तर एखादं हलकं पाणी स्प्रिंकलचं एक ते दोन घंटा आपण देणं गरजेचं आहे. त्यानंतर परत तज्ज्ञाचा सल्ला घेऊन तेरा झिरो पंचेचाळीस नावाचं जे काही विद्राव्य खत आहे शंभर ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण सोयाबीन पिवळं पडण्यामागे आहे की अन्नद्रव्याची कमतरता. कारण पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपल्या पिकावर विविध प्रकारचे किंवा जास्त पाऊस असेल, कमी पाऊस असेल, त्यामुळं काय होतं की जमिनीमधले जे अन्नद्रव्य आहेत ते पीक घेऊ शकत नाही. तर बऱ्याच वेळा आपल्याला ते पिवळं सोयाबीन पडलेलं दिसतं. तर आता लोहाची जर कमतरता असेल आपल्याला तर ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष शेताची पाहणी करतो, पिवळं पडलं परंतु कशा प्रकारचं पिवळं पडले पानं हे जर आपण लक्षात घेतलं, जर लोहाची कमतरता झाली, समजा आयर्नची कमतरता झाली तर कोवळ्या पानावर याचा प्रादुर्भाव सर्वात आधी दिसतो. कोवळे जर पानं पाहिले तर पानाच्या शिऱ्या ह्या हिरव्या असतात आणि संपूर्ण पान जे पिवळं दिसते आपल्याला. तर हे जर असं आपल्या शेतामध्ये आढळलं आपल्याला, कारण लोहाची कमतरता जी आहे आपले जे कोवळे पानं आहे किंवा वरचे जे पानं आहे त्याच्यावर आपल्याला दिसते आणि याच्यात जर असेल आपल्याला असं आणि हे जर आपलं प्रमाण जास्त असेल तर काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये हा जो लोह जो घटक आहे हा काय करतो, प्रकाश संश्लेषण जेव्हा क्रिया असते तर हा महत्त्वाचा रोल कशासाठी करतो की नत्राच्या गाठी आपल्या पिकावर निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा रोल करत असतो. त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा नत्राच्या गाठी तयार न झाल्यामुळे आपलं ज्या लोह किंवा नत्र ते घेऊ शकत नाही आणि त्यामुळे आपलं सोयाबीनचं पीक पिवळं पडतं.
तर त्यासाठी बऱ्याच जमिनीमध्ये जे असतं की पी एच ज्या जमिनीचा जास्त असेल, ज्या जमिनीमध्ये चुनखडी असेल किंवा कॅल्करी सॉईल असतील, अशा सॉईल जमिनीमध्ये आपल्याला या soybean पिवळं पडण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसते. तर याच्यावर उपाययोजना करायची असेल तर मार्केटमध्ये जी उपलब्ध असते चिलेटेड लोह, त्या नावाचा E D T A F E ferrous म्हणून म्हणतो आपण, जवळपास वीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये जर फवारणी करून घेतली आपण तर याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये आपल्याला याची कमतरतेचा भासून आपलं soybean परत पूर्ववत होतं. त्यानंतर दुसरी जी कमतरता, तिसरी जी कमतरता आहे तर ती आहे पोटॅशियमची. तर बऱ्याच वेळा पोटॅशियम जो आहे हा पोटॅशियमच्या कमतरतेचं लक्षण जर ओळखायचं असेल तर पीक परिपक्व होण्याच्या आधी किंवा कालावधीमध्ये, वाढीच्या कालावधीमध्ये बऱ्याच वेळा सोयाबीनच्या पानाच्या कडा तुम्हाला अशा पिवळसर दिसतात आणि याचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात जर पोटॅशियमची कमतरता आपल्याला जाणवलीच तर हे तपकिरी रंगाचे सुद्धा कडा होतात. सोयाबीनच्या पानाच्या ज्या कडा आहेत ना ते ह्या तपकिरी होतात. तर त्यामुळं काय होतं की पोटॅशियम जर कमी असला आपल्याला तर मुळा मुळाची वाढ व्यवस्थित होत नाही आणि मुळं तुम्हाला माहिती की अन्नद्रव्य घेण्यासाठी मुळंच ही आपल्याला महत्त्वाची असते आणि त्यामुळं काय होतं की त्याच वेळेस आपल्याला मुळाची वाढ व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्याला असे पिवळसर छटा आपल्या सोयाबीनच्या पिकावर दिसतात. तर त्याची उपाययोजना करायची असेल आपल्याला तर परत आपण तेच मागे सांगितल्याप्रमाणे विद्राव्य खत तेरा झिरो पंचेचाळीस ज्याला पोटॅशियम नायट्रेट म्हणतात, तर शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची जर आपण योग्य पद्धतीने फवारणी केली तर निश्चित याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे याचे परिणाम दिसून येतात. ही अन्नद्रव्याची कमतरता आहे, तर एखाद्या वेळेस आपल्याला जर दोन्ही तिन्ही अन्नद्रव्याच्या कमतरता दिसत असेल तर तज्ज्ञाच्या सल्ल्यानं मार्केटमध्ये जे मायक्रोन्युट्रिएंट आहे, चिले चिलेटेड चिलमिक्स कॉम्बी किंवा बाकी कंपनीची जर असतील तर ते मायक्रोन्युट्रिएंट सगळे घेऊन आपण त्याची फवारणी एकत्रितरित्या केली तर अतिशय आपल्याला चांगल्या सुरुवातीच्या काळामध्ये एक आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तिन्ही प्रकारचे जे काही नत्र असेल, नंतर लोह असेल, पोटॅशियम असेल, मॅग्नेशियम असेल, कधी कधी मॉलिब्डेनमची सुद्धा याच्यात कमतरता भासते आपल्याला. तर या सर्व गोष्टीचं जर हे करायचं असेल आपल्याला तर चिलिमे चिलेटेड किंवा चिलमिक्स कॉम्बी किंवा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट विद्राव्य मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याचं वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये जर फवारणी केली तर आपल्याला या सर्व गोष्टीपासून याचं होऊ शकतं, फायदा होऊ शकतो. त्यानंतर चौथं जर कारण पाहिलं आपण तर बऱ्याच वेळा soybean वाढीच्या काळामध्ये मध्ये आपल्याला दिसतं की soybean अचानक पिवळं पडते, त्याला आपण म्हणतो soybean डिसीज सिंड्रोम. बऱ्याच वेळा काय होतं की वा वातावरणामध्ये जास्त आर्द्रता, ओलावा असल्यानंतर बऱ्याच वेळा पानाच्या शिरा या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जर पानाच्या शिरा पाहिल्या तर पहिले पिवळसर चट्टे पडतात, त्यानंतर बराबर चट्टे थोडेसे पिवळे मोठे होतात आणि त्यानंतर हा शेवटी द्रोणासारखा हे पान होतं आपलं सोयाबीनचं आणि शेवटी हे पान गळून पडते. तर याच्या रोगाचा प्रादुर्भाव हा अचानक, तर त्यासाठी आपण त्याची उपाययोजना नंतर बघू. कारण soybean पिवळं पडण्यामागे जसं अन्नद्रव्य कमतरतेचा सुद्धा एक मोठा महत्त्वाचा रोल आहे, तसंच आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा याच्यामध्ये एक, त्यामध्ये पहिलं आहे की अचानक soybean पिवळं पिवळे पडणे. त्यानंतर आपलं दुसरं जे आहे की जर एखाद्या वेळेस आपल्या सोयाबीनमध्ये विटकरी खोडकूच, ज्याला आपण म्हणतो ब्राऊन स्टेम रॉट, हा जर पाहिला तुम्ही या चित्राद्वारे आपल्याला दिसतो इथे, हा जवळपास त्याच्यासारखाच दिसतो आपल्याला, जो आपण पहिला एस डी एस पाहिला. तर याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर पानाच्या शिरामध्ये विटकरी रंगाचे आपल्याला ठिपके दिसतात आणि जी रोगग्रस्त पाने आहे ही कधी कधी गुंडाळल्या जातात आणि शेवटी गळून पडतात. म्हणजे जर आपल्याला जास्त ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर आपल्याला किंवा पुढच्या याच्यामध्ये आर्द्रता आणि थंड वातावरण जर असेल तर या वातावरणामध्ये आपल्याला माहिती की रोगाचा प्रसार आपल्या याच्यामध्ये जास्त होतो आणि बऱ्याच वेळा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा काही अवस्थेमध्ये आपल्याला याच्यामुळं काय होतं की बऱ्याच प्रमाणात आपलं नुकसान होतं. तर त्या दृष्टीनं हा एक सुद्धा आपल्याला soybean पिवळं होण्याचं एक मुख्य कारण आहे. त्यानंतर पाहिलं एक खोडकूज, तर बऱ्याच वेळा रोपाच्या लहान अवस्थेमध्ये मूळकूज असेल, खोडकूज असेल, काही स्क्लोरोशियाची बुरशी असेल, नंतर मोल्ड असतील, जेव्हा सतत पाऊस आणि आर्द्रता आपल्यामध्ये असेल तर आपल्याला या रोगाच्या समोर जावं लागतं. तर यासाठी या रोगामध्ये जर पाहिलं तुम्ही संपूर्ण झाड वाळते किंवा झाडाचा काही भाग सुद्धा याच्यामध्ये वाळतो. तर हे जर पाहिलं तुम्ही तर हे पानावर असे ठिपके पडलेले दिसतात तुम्हाला. आणि त्यानंतर जर खोडावर बघितलं आपण तर खोडावर असे विटकरी कलरचे असे पॅचेस दिसतात आणि इथून अन्नद्रव्याचा पुरवठा पुढे होत नाही आणि त्यामुळं काय होतं की झाड आपलं काही झाडाचा भाग किंवा एखादा झाडाची फांदी किंवा पूर्ण झाड असं वाळलेलं दिसतं. तर ह्या अशा माध्यमातून आपल्याला याला म्हणतो आपण खोडकूज. त्यानंतर जर पाहिलं याचं तर या सर्व रोगाचं जर एकात्मिक पद्धतीने आपण व्यवस्थापन केलं तर निश्चितच सर्व प्रकारच्या रोगाचं व्यवस्थापन होऊ शकतं. त्यामध्ये एकात्मिक पद्धती म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की पिकांची फेरफालट. जर आपण soybean घेतलं असेल तर नंतरच्या सीझनला दुसरं पीक घेणं गरजेचं आहे, कारण एकच एक वारंवार पीक घेतलं तर त्याचे जे रोगजंतू असतात किंवा रोगकारक बुरशीचे जे जीवाणू असतात हे आपल्या शेतामध्येच असतात, तर त्यामुळे आपल्याला पिकाची फेरफालट अतिशय आवश्यक आहे. नंतर सोयाबीनच्या बाबतीमध्ये जमिनीचा साम सामू म्हणजे पी एच जर जास्त असली तर आपल्या सोयाबीनवर नक्कीच त्या गोष्टी परिणाम करणार आहे. त्यामुळे आपल्या जमिनीची योग्य मशागत करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला किंवा soybean जेव्हा लावतो आपण तेव्हा लावताना आपल्याला प्रतिबंधक वाहनाचा वापर करणं आहे. सोयाबीनची कोणती जात, मुळकूज असेल, खोडकूज असेल, स्टेम कॅन्सर असेल, या रोगांना कोणती प्रतिबंधक आहे याचा कुठेतरी विचार करून आपण त्या जातीचा अवलंब करणं गरजेचं आहे. आणि शेवटी पेरणीच्या आधी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं आहे. विद्यापीठानं आपल्याला शिफारस केलेली आहे खोडकूज मुळकूजसाठी. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की सर्वप्रथम आपण रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये किंवा विद्यापीठाने सुचवल्याप्रमाणे विटावॅक्स पॉवर नावाचं जे औषध आहे त्याच्यात carboxin plus thiram thirty seven point five percent म्हणजे जवळपास आपण तीन ग्रॅम प्रति किलो बियाणाला घेऊन जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला मूळकूज असेल, मररोग असेल, मूळ खोडकूज असतील, याच्यापासून आपली मुक्तता होईल. कारण शेतकरी बंधूंनो, रोग आल्यानंतर तिच्यावर फारशी उपाययोजना नाही, ती येऊ नये त्यासाठी एकात्मिक पद्धतीने आपण कशा प्रकारे नियोजन करतो याला जास्त महत्त्व आहे. आता आपण जर बीज प्रक्रिया करताना पहिली रासायनिकची बीज प्रक्रिया केली तर त्यानंतर आपल्याला पेरणीच्या वेळेस जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कारण या तिन्ही चारी रोगासाठी आपल्याला जे काही मार्केटमध्ये उपलब्ध आहे अतिशय आपलं चांगलं जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाचं. तर दहा ग्रॅम प्रति किलो बियाण्याला आपण बीज प्रक्रिया केली आणि नंतरही पेरणी केली, पेर बीज प्रक्रिया केल्यानंतर तर आपल्याला या सगळ्या रोगापासून आपण याची मुक्तता होऊ शकतो. आणि त्यानंतर रोग आल्यानंतर आपल्याकडे फारसे असे नियंत्रणाचे उपाय या रोगासाठी नाहीत आहे, परंतु तरी असं वाटले आपल्याला तर आपल्याकडे बाविस्टीन आहे, साफ पावडर आहे, ब्ल्यू कॉपर आहे. तर हे तीन ते चार ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपण फवारणी केली तर योग्य प्रकारे आपलं नियंत्रण याच्यामध्ये मिळू शकतं. त्यानंतर सोयाबीनचं जर पाहिलं आपण बऱ्याच वेळा काही पॅचेसमध्ये आपल्याला सोयाबीन असं पिवळं पडलेलं दिसतं. तर बऱ्याच वेळा ज्या काही नदीच्या काठच्या जमिनी असतील, जिथे जमिनीमध्ये गाळ होऊन आलेला असेल, पुराचं पाणी असेल किंवा एखाद्या वेळेस बियाणं जर सदोष बियाणं जर चांगल्या पद्धतीचं मिळालं नसेल तर बऱ्याच वेळा काय होतं की सूत्रकृमीचा सुद्धा प्रादुर्भाव सोयाबीनच्या पिकावर होतो. तर त्या सूत्रकृमीचं नाव आहे सोयाबीन सिस्ट निमॅटोड. तर यामुळं काय होतं की गोलाकार आकाराचे पिवळे पिवळे ठिपके आपल्या शेतामध्ये काही जे काही पट्टे आपले तयार होतात विशिष्ट भागामध्ये. जर पाहिलं आपण तर मुळाच्या ज्या सोयाबीनच्या मुळाच्या गाठीवर आपल्याला मुळं जे आहेत तर तिच्यावर गाठी आलेल्या दिसतात मुळावर. तर अशा पद्धतीने जर सूत्रकृमीचं असेल तर याच्यासाठी आपल्याला प्रतिबंधक वाणाचा वापर करणे, योग्य मशागत करणे, पिकाची फेरपालट हेच आपल्याकडे आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण शेवट जर पाहिलं तर कधी कधी काय होतं बऱ्याच वेळा की अयोग्य तणनाशकाचा वापर होतो, त्यामुळे सुद्धा सोयाबीन आपलं पिवळं पडतं. बऱ्याच वेळा जे काही आपण मार्केटमधून सोया तणनाशकं विकत घेतो, बऱ्याच वेळा एखाद्या वेळेस प्रमाण जर जास्त झालं, एखाद्या वेळेस जर प्रमाणात आपण शिफारसीत केलं नाही तर त्यामुळे सोयाबीन आपलं पिवळं पडू शकतं. म्हणून याच्यामध्ये उपाययोजना एकच आहे की तणनाशक वापरायचं असेल तर आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारचं तण आहे, गवतवर्गीय आहे का रुंद पानाचं तण आहे, तर त्यानुसार आपण त्या तणनाशकाची निवड करावी आणि विद्यापीठानं शिफारस केलेली जी तणनाशक आहेत त्याचाच वापर योग्य पद्धतीनं करावा आणि प्रमाणात करावा. बऱ्याच वेळा तणनाशक फवारताना आपल्याला दिसतंय शेतामध्ये की कोणी शेतकरी फारसा फ्लॅट जेट नोझलचा नावा वापर करत नाही. जी साधी नोझल आपण फवारणी कीटकनाशकाच्या फवारणीसाठी वापरतो तीच नोझल आपण काय करतो की इकडे वापरतो. म्हणून शक्यतो आपला जो फवारणी करायची असेल आपल्याला आणि शक्यतो जो काही तणनाशकाचा पंप असेल हा जर वेगळाच ठेवला तर फार चांगलं होईल, कारण तणनाशकाचा जो आहे की बाकीचे आपल्या पिकावर त्याचे अनिष्ट परिणाम होऊ शकतात. म्हणून तणनाशकाचा योग्य पद्धतीने वापर केला तर सोयाबीन आपलं पिवळं होण्यापासून आपण वाचू शकतो. त्यानंतर जर पाहिलं आपण बऱ्याच वेळा की बऱ्याच वेळा असं होतं की आता बदलतं निसर्गाचं वातावरण आहे, क्लायमेट चेंज ज्याला म्हणतो आपण, बऱ्याच वेळा आता बघताय आपण बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होतो आणि एक ठराविक भागात पाऊस पडल्यानंतर तिच्या पिकाचं अतोनात नुकसान होतं. त्याचप्रमाणे याला म्हणतो आपण विजाचा कडकडाट, गाराचा पाऊस किंवा याला इंग्रजी असं म्हणता येईल लाइटिंग इंजुरी. जेव्हा विजेचं जोरदार त्याच्या आपल्या पिकावर पडतो किंवा झाडावर पडतो तर आपल्याला माहिती आहे वीज पडल्यानंतर आपलं झाड सुद्धा वाढतं, तसंच आपल्या पिकाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. तर मोठ्या प्रमाणात जर विजेचा वादळ, गाराचा पाऊस जर झाला तर बऱ्याच वेळा सोयाबीनच्या पिकामध्ये तुम्हाला असे चक्राकार भाग जो आहे जिथं वीज पडलेली आहे किंवा विजेचा जो प्रवाह त्या ठिकाणी आलेला आहे तिथलचं आपलं पीक नष्ट झालेलं दिसतं. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण जर आपल्या सोयाबीनचं जे पीक आहे याचा जो प्रादुर्भाव आहे याचा जर पाहिला आपण तर सोयाबीन पिवळं पडण्याची जी कारणं आहे याच्यामध्ये कारणं असंख्य आहे. परंतु जेव्हा आपल्याला शेतामध्ये जायचं तर तज्ञाचा सल्ला घेऊन नेमकं सोयाबीन कशामुळे पिवळं पडलं, अति पावसानं पडलं का कमी पावसानं पडलं, की कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव झाला का कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे, याच्या सर्व बाबीचा विचार करूनच त्यानंतरच आपण योग्य ते निर्णय घेऊन त्याची फवारणी करावी आणि त्याचं व्यवस्थापन करावं. तरी धन्यवाद शेतकरी बंधू. ओके.